माजलगाव येथे आमदार प्रकाश सोळंके यांच्या हस्ते टवानी कॉम्प्लेक्स परिसरात पेवर ब्लॉक कामाचे भूमिपूजन करण्यात आले. सदर भूमिपूजन आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता केले. यावेळी आमदार प्रकाश सोळंके यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. माजलगाव शहरामध्ये टवानी कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आमदार प्रकाश सोळंके यांच्या फंडातून सभागृह आणि पेवर ब्लॉक कामाचे भूमिपूजन करण्यात आले. धावपळीच्या जीवनात विसाव्यासाठी एखादी प्रसन्न ठिकाण असायला पाहिजे, यासाठी ज्येष्ठ नागरिकांकरिता अशावेळी हक्काचं आणि सुरक्षित ठिकाण बसण्यासाठी हा हवं, यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी सभागृह असावे ही संकल्पना समोर आल्यानंतर आमदार प्रकाश सोळंके यांच्या फंडातून त्या ठिकाणी या विकास कामाचे भूमिपूजन आमदार प्रकाश सोळंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्या ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिक तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.